पुणे महानगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 41 मधील शिवसेना eknathshinde पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रमोद भानगिरे, स्वाती अनंता टकले, सारिका काका पवार, मच्छिंद्र काळूराम दगडे चारही उमेदवारांनी पिसोली पद्मावती मंदिरमध्ये प्रचाराचा नारळ फोडून संपूर्ण पिसोळी परिसरामध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. जेवली पिसोळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार करताना पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात दिसून येताच पाणी साठा वाढवण्यासाठी प्रमोद नाना भानगिरे काय म्हणाले पाहूयात.
पद्मावती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आज प्रभाग क्रमांक 41 शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती स्वातीताई टकले, आदरणीय माजी सरपंच नगरसेवक मच्छिंद्रजी टकले, सारिकाताई पवार यांच्या प्रचारार्थ आज आपण या पद्मावती मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडत असताना उपस्थित असलेले पिसोळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ बंधू आणि बहिणी, आपल्याला सर्वांना माहिती आहे की पुणे महानगरपालिकेची निवडणूक 15 तारखेला या ठिकाणी होणार आहे आणि या निवडणुकीला समोर जात असताना नक्की शिवसेना पक्षाचं विजन काय आहे आणि प्रत्येक गावासाठी शिवसेना पक्ष निश्चितच निवडून आल्यानंतर काय करणार आहे. प्रामुख्याने पिसोळी गावामध्ये माझ्या फिरत असताना या परिसरामध्ये आमच्या माता बहिणींचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. गेल्या एक महिन्यापूर्वी मच्छिंद्र दगडेने सांगितले की आपल्या गावाला आणि गावठाणाला बूस्टर बसून मिळाला पाहिजे, तात्पुरतं गावठाणाच्या भागाला 5 लाख लिटरचं पाणी मिळालं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी बूस्टर बसवल्यानंतर अल्टरनेट आपण काही उंडरी गावाला 5 लाख लिटर पाणी देतोय, दिवसाड पिसोळीला 5 लाख लिटर देतोय पाणी, परंतु हे देऊन आपल्या भागातल्या नागरिकांचं समाधान होणार नाही. मी आज तुम्हाला पद्मावतीच्या देवीच्या चरणी वचन देतो की निवडून आल्यानंतर पहिलं गाव पिसोळीचं टँकर मुक्त गाव कसं होईल त्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आमच्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी प्रचंड बऱ्याच ठिकाणी गोडवानं उभी केलेली आहे, परंतु ती गोडवानं उभी केल्यानंतर ग्रामपंचायतून पुणे महानगरपालिकेमध्ये गाव आल्यानंतर त्याला 13 पट टॅक्स लागला गेला. NIBMचा रेट या ठिकाणी आपल्या पिसोळी गावच्या गोडवानाला पकडला गेला आणि त्यानंतर एक कृती समिती झाली. त्यामध्ये कृती समितीमध्ये ठरलं की आपल्या maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत गावाने टॅक्स भरायचा नाही. मी तुम्हाला वचन देतो की आल्यानंतर पहिले आपल्या गावचा जो टॅक्सचा प्रश्न तो एक पट टॅक्स कसा होईल आपल्या या याच्यानुसार, म्हणजे पिसोळीचा जो रेट आहे त्यानुसार आपण तो एक पट टॅक्स करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या पिसोळी गावचं जे पूर्ण संपूर्ण गावचं एक व्हिजन बनवलेलं आहे. आम्ही पिसोळे गावच्या मोठ्या प्रमाणात होणारी ट्रॅफिकची एक परिस्थिती, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे आपल्या ज्या गावामधून पर्यायी रस्ते कसे होतील, आमच्या शेतकरी बांधवांच्या येणाऱ्या डीपी मध्ये शेतकरी बांधवांचं हित कसं जपलं जाईल आणि जे जे MATPची जागा पुणे महानगरपालिकेच्या मध्ये ताब्यामध्ये आल्यानंतर त्या भागामध्ये आपल्या सगळ्या बांधवांना, आपल्या सगळ्या गावकऱ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी गार्डन कसं करता येईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कसं करता येईल, हॉस्पिटल कसं करता येईल, त्याचबरोबर आपल्याला विरंगुळा केंद्र कसं करता येईल, त्याचबरोबर क्रीडांगण कसं करता येईल. जसं मी प्रभाग क्रमांक जुन्या 26 मध्ये या 3 वर्षामध्ये PPP मॉडेलवर जवळजवळ हजारो कोटी रुपयाची विकास कामं करू शकलो. PPP model म्हणजे की मी पुणे महानगरपालिकेचे बजेट न घेता तिथल्या बिल्डरांना एकत्र घेऊन त्याची जी क्रेडिट आपण पुणे महानगरपालिकेला भरतो ती सर्व क्रेडिट नोट ह्याच गावामध्ये कसे वापरता येईल. संपूर्ण जर बिल्डरांचे एकत्र जर केलं तर हजारो कोटी रुपयाची क्रेडिट नोट या ठिकाणी तयार होते. पुणे महानगरपालिकेमध्ये पहिला नगरसेवक आहे की जो आपण PPP मॉडेलवर हजारो कोटी रुपयाचे विकास कामं आम्ही प्रभाग क्रमांक 26 मध्ये करू शकलो. त्याच धर्तीवर आपल्या या पिसोळी गावामध्ये एक व्हिजन बनवून ते संपूर्ण गावाचा DPR बनवून त्या पद्धतीची कामं या पिसोळी गावामध्ये मला करायची आहेत. मला 15 वर्षाचा असलेला अनुभव आणि 15 वर्षामध्ये केलेली विकास कामं, त्यामुळे निश्चितच आम्हाला काम करण्याची इच्छाशक्ती आहे. आणि माझ्याबरोबर मच्छिंद्र दगडे आहे, स्वातीताई टकले आहे, सारिकाताई पवार आहे. मच्छिंद्र दगडेने या भागामध्ये माजी सरपंच असताना आणि नगरसेवक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या गावासाठी माझं एक ध्येय होतं त्यांचं की या गावाच्या मूलभूत सुविधा सुटल्या पाहिजे. प्रामुख्याने या गावाला रस्ते असतील, अंतर्गत गल्ल्या असतील, ड्रेनेज स्ट्रीट लाईट तर केले, परंतु प्रामुख्याने या भागाचा जो ड्रेनेजचा प्रश्न होता त्या ड्रेनेजच्या प्रश्नासाठी 40 कोटी रुपये निधी त्याकडे उपलब्ध करून त्याची वर्क ऑर्डर झाली, त्या पटेलला काम मिळालं आणि त्यानंतर त्या कामाला आता सुरुवात होईल. परंतु हे सर्व करत असताना मला एक गावकऱ्यांना विनंती करायची की शिवसेना पक्ष हा काम करणारा पक्ष आहे. माननीय eknathshinde साहेबांचा नगरविकास सारखं खातं आहे, ज्या नगरविकास खाता असल्यानंतर निश्चितच नगरविकास खात्यातून हजारो कोटीचा बजेट आपल्याला संपूर्ण प्रभाग क्रमांक 41 ला मिळणार आहे. आपला एक गावचा एक कार्यकर्ता या निवडणुकीला उभा आहे, निवडून येणाऱ्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये. म्हणून मला गावकऱ्यांना विनंती करायची की आपण सर्वांनी मच्छिंद्र दगड्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. तर मी त्याला निवडून आणि हे शब्द तुम्हाला पद्मावती देवीच्या मंदिरात देतो की मला खात्री आहे, कारण मी कामं केलं, आम्ही कामाच्या जीवावर सांगतो की मी कुठलंही खोटं या मंदिरात सांगणार नाही, कारण मला काम करणारा माणूस पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपले जे काही गावामध्ये जे काही कामं करायचे आहेत निश्चितच निवडून आल्यानंतर प्रामुख्याने तुमच्या गावाची डेव्हलपमेंट अशा प्रकारे झालं पाहिजे की प्रभाग क्रमांक 41 कसा सुंदर स्वच्छ पुणे जसं सुंदर गाव मी बनवून दाखवून, एवढंच आजच्या या गुन्हेगारी मुक्त करायचं एक ध्येय आहे आम्हाला. चौका चौकामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी कॅमेरे बसवण्याचं हे आमचं विजन आहे. निश्चित आपल्या समोर सगळं गावचा DPR 5 वर्षामध्ये आपलं गाव कसं असणार आहे हे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचल. निश्चितच आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती की 15 जानेवारीला या ठिकाणी मतदान होणार आहे. आपण सर्वांनी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून चारही उमेदवाराला विकासाला मत द्या आणि निवडून द्या, एवढंच विनंती आजच्या या प्रचाराच्या नारळाच्या थोडक्याच्या निमित्ताने करतो आणि पद्मावतीच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो अशी पद्मावती चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो.